तर सर्व या ठिकाणी तारखेला भुजबळ साहेबांनी मेळावा थी केला आहे या विषयाचं या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या अनुषंगाला धरून मी या ठिकाणी त्यांचं ती थी या ठिकाणी योग्य नाही की जे भुजबळ साहेब आमचे महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत त्यांनी सर्वधिक पद्धतीने त्यांनी शपथ घेतलेली असते त्या शपथीमध्ये सांगितलं असतं की मी सर्व जाती धर्माला घेऊन या ठिकाणी काम करत आहे किंवा काम करायची त्यांनी बंधनकारक आहे अशा वेळेस त्यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी बीड जिल्ह्यात मेळावा घेण्याचं ठरवलेलं आहे या मेळावा घेण्याचं ठरवल्यानंतर या ठिकाणी काल आम्ही ती टक्क्याची भाषा काल ऐकली आम्ही आमच्या बीड जिल्ह्यातले माझे धनंजय मुंडे साहेब त्यांनी सांगितलं की दोन टक्के काय टक्का सुद्धा आम्ही मिळू देणार नाही विशेष टक्क्यावर तुम तुम्हाला विचारलाय कोणी हा विषय तुमचा काय संबंध आहे याच्यामध्ये तुम्ही टक्क्यावर का बोलता तुम्ही फक्त तुम्हाला भुजबळ साहेबांच्या ओबीसी मेळाव्याला तुम्हाला बोलवलेलं नाही तुमचा त्याचा संबंधच नाही त्या मेळाव्याचा काही भुजबळ भुजबळ कुणाला बोलवलंय का मग त्या मेळाव्याला एक तर त्यांनी मेळावा घेतलाय त्याच्यात तुम्हाला बळ सामील व्हायचं हो म्हणून तुम्ही टक्क्याची भाषा करता का तुमचा संबंध काय त्या मेळाव्याचा तुमचा तुम्ही खरे ओबीसीचे लिडर आहेत का तुम्ही ओबीसीचे खऱ्या अर्थात नेते नाहीत आणि जे मराठा तुम्ही आज कुठलं कुठल्या कुठल्या भाषेत बोलता साहेब ज्या मराठा समाजानं तुमच्या हजारो तरुण म्हणजे आणखीनही तुमच्या पाठीमाग बरेच तरुण माणसं आहेत दिसतात मराठा कार्यकर्ते त्यांची काय अवस्था आहे त्यांची तर बघा त्यांच्याकडे वाकून मग ही कोण आहे दारातले ह्यांचा काय म्हणजे ह्यांच्या काय भविष्याच्या ह्यांच्या तर तुम्हाला काहीच कुणाचाही विषय म्हणजे पडत नाही का म्हणजे कुठलंही भविष्य कुणाचं बघायचं नाही का तुम्ही आमदार आहात तुम्ही ही करता जातीवादाची भाषा तुम्हाला समाजाने आतापर्यंत या जिल्ह्यामध्ये गोपनाथ मुंडेसाहेबांना मतं दिलेत या जिल्ह्यानं पंकजा ताईला मतदान दिलेत या जिल्ह्यामध्ये मराठा समाजानं धनंजय मुंडे साहेबांना मतदान दिलं ही भाषा शोभत नाही त्यांना ती ज्या भाषेत बोललेत टक्क्यात म्हणजे टक्क्यात सुद्धा राहू देणार नाही कुणाला ना राहू देणार नाहीत तुम्हीच राहिला नाहीत कुठं आता आज तुमची अवस्था काय झाली काय झाली तुमची अवस्था तुम्ही थोडं तपासून बघा थोडं पाठीमागे वळून बघा तुमचं मंत्रीपद गेलंय तुम्ही निष्क्रिय असल्यामुळं या जिल्ह्यात कुठलंही काम नाही मतदारसंघात एक साखर कारखाना उभा नाही सगळे मुंडे साहेबांनी उभा केले कारखाने विक्री काढले सुदगिरणी होती ती विक्री काढली एक धंदा करू देत नाहीत कुणाला एक साध टपरी कुणाला टाकू देत नाहीत तुम्ही किंवा कुणाला करू देत नाहीत या सु इथला सुशिक्षित बेरोजगार कोणता ओबीसीचा तुम्ही कामाला लावलाय तुम्ही सांगा ना कुठल्या ओबीसीला तुम्ही काम दिलंय आणि जे मारले ते ओबीसीच आहेत ना कोण आहेत महादेव मुंडे ओबीसीच ना कोण आहे बंडू मुंडे ओबीसीचे आहेत ना हे काही वेगळे माणसं आहेत का तुम्ही फक्त राजकारणासाठी आता तुमच्या पाठ तुमच्या पायाखालची वाळू घसरली तुमच्या मागे तुम्हाला असं अस्वस्थ वाटायला की माझ्या माग कुणीच नाही म्हणून कुठंतरी पुन्हा बळ कुठंतरी ओबीसीला घेऊन पडण्याचा तुमचा जो प्रयत्न अतिशय अतिशय केविराना प्रयत्न आहे आणि तुम्ही भुजबळ साहेबाच्या म्हणजे दुसऱ्याच्या लग्नात बँड वाजवता काय तुमचा त्या मोबीस मेळाव्यात त्यांनी सांगितलं हाक्याला बोलील नाही किंवा धनंजय मुंडेला बोलले नाही कुणा पण तुम्ही कशाला तिथे व्हा तुम्हाला घेता ज्या काम ज्या ठिकाणी तुम्हाला सन्मानला बोलले नाही तुम्ही जाता कशाला जाईल तुमची का ही अवस्था झाली आताची ही अवस्था तुमची योग्य नाही आणि तुम्ही जे बोललात हे टक्के समाज या ठिकाणी कुणी आम्ही मराठा समाज कुठल्याच वेळेस जातीवादी नव्हता जातीवादी नाही तो भविष्यात राहणार नाही सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा समाज आणि या विरोध म्हणजे मला सांगा हे संवैधानिक पदावर बसलेले लोक आहेत शोभत नाही भुजबळ साहेबाला शोभत नाही धनंजय मुंडेच मंत्रीपद काढून कशात दिलंय तुम्हाला ती निष्क्रिय म्हणून तुम्हाला दिलं तुमची काही क्रिया दिस ना तुमची जातीचीच क्रिया आहे का फक्त काही जरा सामाजिक काम करा ना सगळ्या कुठलं